आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे होळी. उद्या 24 मार्चला होळी आलेली आहे. तर आपल्याला चुकून या झाडांची लाकडे होळीमध्ये जाळायची नाही. माता लक्ष्मी होईल नाराज, सात पिढ्यांचे दारिद्र्य येईल. त्यासाठी तुम्ही ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ज्या झाडांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो ते झाडे आपण चुकूनही जाळायची नाही, हे एक नेम तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. तर उद्या होळी आहे, तर सर्वांनी हा नेम नक्की पाळायचा आहे. तर कोणते लाकडे जाळायचे नाही याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन दाबायला विसरू नका. म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं देखील विसरू नका. तर होळी हा हिंदू धर्मात सर्वात मोठा सण मानला जातो. दरवर्षी होळीचा सण साजरा करण्यापूर्वी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा होलिका दहन केले जाते. यानंतर चैत्र महिन्यातील प्रतिपदेला होळीचा सण साजरा केला जातो. यावेळी होलिका दहन 24 मार्च रविवारी आलेले आहे आणि सोमवारी 25 मार्चला धुलिवंदन आलेले आहे. तर होळी खेळली जाते. होलिका दहनासाठी लाकडाची खूप आधीपासून व्यवस्था केली जाते, परंतु धार्मिक मान्यतेनुसार काही झाडे असे आहेत ज्यामध्ये माता लक्ष्मी साक्षात वास करत असते, तर ते झाडे अत्यंत पूजनीय मानले जातात. त्या झाडांचे लाकूड होलिका दहनासाठी वापरू नये. ती झाडे कोणती आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी अजिबात व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. या झाडांची लाकडे आपल्याला चुकूनही जाळायची नाही, नाहीतर माता लक्ष्मी नाराज होईल आणि घरामध्ये दारिद्र्य येईल. होलिका दहन दरम्यान पिंपळ, बरगडा, शमी, आवळा, कडुलिंब, आंबा, केळी आणि बाईल यांचे लाकडे कधीही जाळू नये. हिंदू धर्मामध्ये या झाडांना अतिशय पवित्र आणि पूजनीय मानले जाते. त्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते, त्यांची पूजा केली जाते आणि त्यांच्याच लाकडांचा उपयोग यज्ञ, विधी इत्यादी शुभकार्यांसाठी केला जातो. होलिका दहन हे जळत्या शरीराचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या कामात या लाकडांचा वापर चुकूनही करू नये, कारण की यामध्ये माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असते, भगवान विष्णू पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असतात, शमीच्या झाडामध्ये देखील माता लक्ष्मी, भगवान विष्णू, श्री हरी विष्णू वास करत असतात, आवळ्यामध्ये देखील ते करत असतात, कडुलिंब, केळी या झाडांमध्ये देखील भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असतात. त्यामुळे हे झाडं आपण चुकूनही जाळायचे नाही. तर आपण कोणत्या झाडांचा वापर केला पाहिजे, कोणत्या झाडांचे लाकडं वापरले पाहिजे, तर तुम्हाला हव असल्यास होलिका दहनाच्या वेळी तुम्ही सायंकाळी होळी ज्यावेळेस तुम्ही जाळणार आहे त्यावेळेस तुम्ही एरवंडाच्या झाडाचा वापर करू शकतात. वसंत ऋतूमध्ये सायकॉनच्या झाडाचा फांद्या सुकतात आणि स्वतःच ते आपण आणून जाळू शकतो. तसेच आपण अशा परिस्थितीत होलिका दहनासाठी तुम्हाला कोणत्याही हिरव्यागार झाडांचे लाकूड तोडण्याची गरज नाही. होलिका दहनासाठी तुम्ही तण किंवा इतर कोणत्याही झाडांचे सुकलेले लाकूड देखील वापरू शकतात. याशिवाय होलिका दहन हे शेणाच्या गौरीपासून शेणाच्या पोळीनेही करता येते. बऱ्याच ठिकाणी तेच वापरलं जातं, पण जिथे मोठी मोठी अशी होळी केली जाते तिथे लाकडांचा वापर केला जातो. म्हणूनच आपण होलिका दहन करतो. होलिका दहनाच्या मागे भक्त प्रल्हादाच्या भक्तीची कथा दडलेली आहे, ज्याचा वाईटांवर चांगल्यांचा विजय म्हणून पाहिले जाते. दैत्य राजा हिरण्यकश्यपाचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा खूप मोठा भक्त होता, पण हिरण्यकश्यपाला ते आवडत नाही. त्याला आपल्या मुलांना नारायणाच्या भक्तीपासून दूर ठेवायचे होते, परंतु प्रल्हादाला ते मान्य नव्हते. त्यानंतर हिरण्यकश्यपाने प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले, पण ते अयशस्वी झाले. त्यानंतर त्याने हे काम केलं आणि बहीण होलिका हिच्याकडे सोपवले, जिला वरदान होते की अग्नी आपले शरीर जाळू शकत नाही. प्रल्हादाच्या मारण्याच्या उद्देशाने होलिका अग्नीत बसली, पण स्वतः जळून खाक झाली, पण प्रल्हादाचे काही बिघडले नाही. तो वाईटांचा अंत आणि भक्तीचा विजय मानला जातो. असे ज्या दिवशी होलिका प्रल्हादासोबत अग्नीत बसली होती तो दिवस पौर्णिमा होता. तेव्हापासून होलिका दहन दरवर्षी पौर्णिमेला केले जाते. तर नक्कीच आपण ह्या गोष्टी पाळायच्या आहे. होलिका दहनाच्या दिवशी आपण या झाडांच्या लाकडांचा उपयोग अजिबात करायचा नाही. इतर कोणत्याही झाडांचा लाकडाचा उपयोग तुम्ही करू शकता, कारण की पिंपळामध्ये देखील माता लक्ष्मीचा वास असतो. शमीच्या झाडामध्ये, आवळ्यामध्ये, केळीच्या झाडामध्ये, कडुलिंब, आंबा या झाडांमध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णू साक्षात वास करत असतात. त्यामुळे ह्या झाडांचे लाकडे आपण होळीला चुकूनही जाळायचे नाही. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.